हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आमदार फारुख शाह यांच्या हस्ते मुस्लिम नगरात रस्त्याचे काँक्रिटीकरणाच्या कामाचे लोकार्पण. धुळे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियानाअंतर्गत प्रभाग क्रमांक 12 पापा युसुफ सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की आमदार फारुख शाह यांनी अल्पसंख्याकांच्या विकासासाठी धुळे शहरातील अल्पसंख्याक भागात लहान मुलांना व स्त्रियांना विरंगुळ्यासाठी गार्डन बनवून दिला, मुलांच्या शिक्षणासाठी अभ्यासिका तयार करून दिल्यात, डिजिटल क्लासरूमसाठी निधी आणून दिला, मासे विक्रेत्यांसाठी मच्छी मार्केट उभारण्याचं चालू आहे. अल्पसंख्याक भागातील पाणी पुरवठ्याच्या समस्येसाठी दिलदार नगर, नजामनगर अल्पसंख्याक भागातील संपूर्ण वसाहतीसाठी अन्सार नगर येथे सुमारे 2 करोड रुपयांच्या पाण्याच्या टाकीचं काम सुरू आहे. तसेच आमच्या मळ्याच्या पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक भागातील शाळांना वॉल कंपाऊंड तसेच मुस्लिम भागातील कब्रस्तानसाठी वॉल कंपाऊंडसाठी शेकडो रुपयांचा निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिला. तसेच अल्पसंख्याक भागातील मूलभूत सुविधांसाठी रस्ते, गटार, पाण्याच्या पाईपलाईनसाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करून या भागाचा कायापालट करून दिला आहे. आज आमदार यांच्या प्रयत्नांमुळे पापा सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार फारुख शाह यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की शहराचा संपूर्ण विकास कसा होईल यासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली आहे. लोकांनी मला निवडून दिले, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी 3 दिवस मुंबईत थांबून शेकडो करोडो रुपयांचा निधी आजपर्यंत उपलब्ध करून दिला आहे व आमच्या कार्यालयात येणारे निवेदने व लोकांच्या समस्या बघून तात्काळ त्याची दखल घेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे. पुढे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा लोकांनी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यावे. मी आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध आहे. संपूर्ण शहराचा विकास कसा होईल यासाठी मी आजपर्यंत झटलो आहे. मी शहराच्या विकासासाठी सेवेसाठी तत्पर असून मला आपल्या सेवेची परत संधी देण्यात यावी. काही कामं बाकी असून ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्या केलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त केला व धन्यवाद दिलेत. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, साजिद साई, पापा सर, शोएब मुल्ला, हलीम शमसुद्दीन, प्यारेलाल पिंजारी, सलीम शाह, डॉक्टर शराफत अली, बिलाल अन्सारी, माजिद शेख, रियाज गांधी, फुजेल मोहम्मद इस्माईल, रईस अहमद, शाहिद अन्सारी, सलीम अन्सारी, माजिद पठाण, इक्बाल शाह, सौद सरदार, इद्रिस शेख, सौद आलम, समीर मिर्झा, हाशिम अन्सारी, सलमान खान, वसीम पिंजारी, फातेमा अन्सारी, अकिला सय्यद, परवीन शेख, रिजवाना शेख, शाहिदा अन्सारी, आसिफा सय्यद, हजेरा बी, जुबेदा शाह, समीर शाह, सलमान अन्सारी, फिरोज खाटीक, आफताब शाह व या भागातील शेकडो नागरिक उपस्थित होते व पक्षातील कार्यकर्ते, नगरसेवक सुद्धा उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रभाग क्रमांक 12 येथे सागर हॉटेल चौकमध्ये पापा सर यांच्या घरापासून सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पापा सर तसेच या परिसरातील माजी नगरसेवक सादिक साईद, सलीमभाई शाह आणि अनेक लोकांनी माझ्याकडे या कामासाठी मागणी केली होती. त्यासाठी मी नगरोत्थान या योजनेतून 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच शहर अध्यक्ष फातमा मॅडम, शाहिदा मॅडम, सुबैला आझमी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार साहेब, अनेक लोक असं म्हणतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.